झालाय ना.
पण किती थंडी वाजेल, मग मी नाही जाणार. तरी थंडी वाजते.
हाय गाईज, आम्ही आलेलो आहे तर राणी सावरगावला. हे पहा, आता देवीच्या मंदिरामध्ये चाललोय आणि ही आमची शौर्य आहे आणि मामीचा मेकअप चालू आहे.
आणि ते जीप होती ना?
हो.
पप्पा.
सासूरवास होत होता म्हणून तिने निघून वरच्या माळावर गेली. तिथं त्या देवीपाशी बसली. तिथं अनुष्ठान केलं. तिला देवी प्रसन्न झाली. देवी प्रसन्न झाल्याच्या नंतर तिनं तिथून निघाली. देवी म्हणली, तू चल पुढे, तुला घरी सोडते. इथं जंगल आहे, मी घरी सोडते.
ज्ञान मामा देते तुला, थांब. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. आश्चर्य वाटत असेल, आज अस्मिताने सकाळी सकाळी साडी आणि साडी घालून सोनी मामी आणि अस्मिता कुठे जाते? तर साहेब तर पहा, आत्ताच झोपेतून उठले आणि शौर्या रुसून बसलेली आहे. मला मम्मीसोबत नाही जायचं, मला पण पप्पासोबतच राहायचं घरी. पण मी म्हटलं, तुझी स्कूल बुडल आणि दीदी तर पप्पाजवळच राहिली, तू चल बेटा माझ्यासोबत. तर खूप जीवावर आल्यासारखं केलं आणि बळजबरी म्हटलं, चल माझ्यासोबतच, आणि तिला सोबत घेतलं. आणि मी, ज्ञानूमामा, सोनी मामी आणि शौर्या आम्ही कुठे चाललो? तर आम्ही राणी सावरगावच्या देवीच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत आणि मंदिरामध्ये. हाय गाईज, आम्ही आलेलो आहे तर राणी सावरगावला. हे पहा, आता देवीच्या मंदिरामध्ये चाललोय आणि ही आमची शौर्य आहे आणि मामीचा मेकअप चालू आहे. कुठं नाही बाई, खोटं बोलायला का? चला आता शोरू, चला मंदिरात. तर तुम्हाला छान मंदिर देवीचं दाखवू, लहानपणीची आठवण, कारण की हे मंदिर खूप जुनं आहे.
मला कसं वाटायला आपण कधी इथं आलो होतो.
हो बेटा, आलो होतो. तुला वाटायला का कधी आलतो आपण इथं?
हो.
आमच्या शौर्याला पण वाटायले म्हणे, इथं कधीतरी आलती शौर्या, है ना?
तुम्ही कसं आलो होतो?
हे पहा, ओळखीचं आहे ना राणी सावरगावच्या देवी?
आलो होतो पहिले.
आ?
आणि गाडी सोडून तिकडून ज्ञानमामा पण आलेला आहे. दिसला का? आलती का कधी तरी ह्या मंदिराकडे?
इथूनच गाडी आणली आता.
हा.
इथूनच गाडी आणली.
हो.
मला बाहेर निघायची नाही नाही काही. होय.
मला काय करायचं?
पण कुठे गेली?
ती तिथं मेकअप करायची. आल्याच्या नंतर देवीसाठी दर्शनासाठी प्रसाद देवीला आणि प्रसाद घेतला, पेढा. आणि आर्याला शौर्याला नारळ पाणी खूप आवडते. मला म्हणते इथं नारळ पाणी भेटत नाही का? मी म्हणलं हे नारळ फोडायचं देवाला आणि यातलं तू पाणी पे. ओके मामा असं म्हणून नारळ पाणी घेतलं देवीचं. आणि हे पहा देवीचे राणी सावरगावच्या किती सुंदर सुंदर फोटोज आहेत. आणि लहानपणापासून देवीच्या मंदिरात आल्याच्या नंतर सर्वात अगोदर इकडं एक बारव आहे आणि त्या बारवामध्ये हातपाय तोंड धुतात किंवा पहिले इथं आंघोळी पण करत होते, पण आता खूप पाणी जरा जास्त असल्यामुळं कोणी आंघोळ काही करत नाही. पण देवीच्या दर्शनाला जायच्या अगोदर इथून हातपाय तोंड धुवून वगैरे दर्शनाला जातात. आणि पहा किती मोठा बारव आहे. लहानपणी जेव्हाही आजीसोबत मामा मामीसोबत येत होतो, पहा मी पडता पडता वाचले तिथं. तर या दर्शनाला यायच्या अगोदर इथं आजी आंघोळ घालायची आम्हाला, आईची आई. आणि त्याच्यानंतर आम्ही दर्शनाला वगैरे जायचो देवीच्या. तशी आठवण आली मला आणि शोरूला म्हणलं चल शोरू तुझ्या हातपाय तोंड धुते, पण भीती वाटू लागली. इथंच पाय घसरला माझा, बारवामध्ये पडता पडता वाचले, नाही तर किती पाणी खोल आहे आणि बारव पण खूप खोल असतोय. तिला भीती वाटायली आणि मला म्हणाली मी एकटी येते, मला धरू नको हाताला. भीती तर मला पण वाटत होती, पण लहानपणीची आठवण ताजी करायची. आणि चारठाण्याला जेव्हा होतो तिथं पण बारव होता, तर त्या बारवामध्ये पण आम्ही जायचो. पण तो बारव या बारवापेक्षा थोडा मोठी साईज होती. हे वेगळं आहे, म्हणजे साईडनी म्हणजे खूप छान बांधकाम, म्हणजे दोन दरवाजे येतात, तिकडल्या साईडला एक आणि इकडल्या साईडला एक, आणि मध्ये म्हणजे चौकोनी विहीर असल्यासारखी इथं शौर्या म्हणे, मामा मला पलीकडच्या साईडला नेऊन आण. ज्ञानून नेलं तर परत येताना नाटकं करायली, म्हणाली मला भीती वाटायली, तू सरक. मला भीती वाटू लागली तिचा हात जर सुटला तर कसं होईल, कारण की तर मग म्हणे मी तिला पण भीती वाटती पण जायची पण आवड म्हटल्यावानी. आणि त्याच्यानंतर ज्ञानू मामा बॉडीगार्ड तिच्यासोबतच होता, त्याच्यामुळं काय बिनधास्त त्याला म्हणलं मोबाईल ठेव बाबा आणि जा. मामीचं मेकअप चालूच आहे आमच्या अजून. <laughs> हसायली तिला मेकअप चालू आहे म्हणलं तर. आणि हे बघा कोणाकोणाच्या म्हणजे गावाकडं असे बारव आहेत आणि कोणी कोणी पाहिले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा
अरे चलता का सर? शेळीचं पिल्लू घ्यायचं.
ए, शेळीची फुलं कुठे आहेत?
ते काय ते दोन येत, एक शौर्य आणि एक ज्ञान मामा आहे.
नाही, तू मला शेळीचं फुलं आहे.
फुलं नाही ग, पिल्लू बोलले. मी तुला बोलले होते ना टायगर दाखवते, हे बघ हे टायगर. असलीचा चल, ते रात्री असली होते.
तर रात्री मला यायचं.
ठीक आहे मग चल आता, चला मध्ये मंदिरामध्ये. पहा मस्त छान रेणुका मातेचं मंदिर.
ते 10:30 पर्यंत गेली तिथं.
हे पहा आलेलो देवीच्या गाभाऱ्यात आणि आज म्हणजे दर्शनासाठी काही रांग वगैरे नव्हती आणि देवीचं दर्शन निवांत झालं. नाही तर देवीचं दर्शन खूप दुरून घ्यावं असं म्हणजे घ्यावं लागते खूप गर्दा असल्याच्या नंतर. आणि खूप दिवसाच्या नंतर आल्याच्या नंतर पहिल्यांदाच सोनी मामी आणि मामा आले तर देवीची ओटी भरली, साडी चोळी, तांदूळ बांगड्या वगैरे. आणि देवीचं दर्शन खूप जवळून झालं आणि देवी खूप नवसाला पावते आणि देवीसमोर जीही तुम्ही इच्छा मांडताल ती पूर्ण होते आणि म्हणजे नवसाला पावणारी अशी देवी आहे. आणि प्रत्येक देवीच्या गाभाऱ्यात गेल्याच्या नंतर मुलांना मुलीला आपल्या आईची आठवण येते आणि देवी म्हणजे सर्व काही आहे आणि तिला तिच्या लेकराची काळजी असतेच. जशी मला माझ्या आर्या शौर्याची आर्याची आहे तसे देवीचं लेकरू आपण पण सर्वच जण आहोत. तर देवी प्रत्येकांना आनंदी ठेव. माझे जेवढेही यूट्यूब फॅमिली आहेत त्यांच्या जीवनामध्ये आनंद येऊ दे, भरभरून यश धनप्राप्ती होऊ दे आणि सर्वजण आनंदात राहो हीच तुझ्या चरणी इच्छा.
माझ्या लेकरांना पण सुखरूप ठेव. आणि शौर्याला पहा, जिथं गेलं तिथं गंध लावा वाटते. मला म्हणाली तुम्ही लावला गंध कुंकू लावलं, मला तर तुम्ही लावलंच नाही. मी म्हणलं उठ, नंतर लावते, तू दर्शन मामीला घेऊ दे. त्याच्यानंतर सोनी मामीने ओटी भरली आणि पूजा केली. आणि सोनी मामीची पूजा झाल्यावर मंदिरात कहाणी पहा.
सांगा.
एक मिनिट हं. रेणुका देवी राणी सावरगाव संस्थान हे पूर्वीपासून 500 वर्षापूर्वीपासून चालत आलेले. ह्याची आख्यायिका अशी आहे की ही देवीच माळावर होती आधी पहिली. मग इथं दोन गाव होते, मधून नदी जाते, गावाच्या दोन्ही गावाच्या मधून नदी जाते.
पोखरणी गाव का?
नाही नाही, हेच गाव राणी सावरगाव गाव, पण ह्याच्यामध्ये दोन भाग पडले.
एक
अलीकडल्या भागाला पेठ म्हणतात आणि पलीकडल्या भागाला गाव म्हणतात. त्या गावामध्ये पहिलं इकडे जंगलच होतं, पेठमध्ये जंगल होतं आणि पलीकडल्या गावात वस्ती होती. तिथं एक कानड्याची बाई राहत होती, तिला होता संसार, सासूरवास होत होता. म्हणून तिने निघून वरच्या माळावर गेली, तिथं त्या देवीपाशी बसली, तिथं अनुष्ठान केलं, तिला देवी प्रसन्न झाली. देवी प्रसन्न झाल्याच्या नंतर तिनं तिथून निघाली. देवी म्हणली तू चल पुढे, तुला घरी सोडते, इथं जंगल आहे, मी घरी सोडते, तुझ्या मागे मी येते, तू पुढे चलत राह. मग तिनं चलत राहिली, पण मागे वळून पाहू नको असं तिनं सांगितलं होतं देवीनं. मग तिनं पुढे गेल्याच्या नंतर इथं खाली पादुका आहेत शनी मंदिरपाशी, तिथे गेल्याच्या नंतर काय वाजायले म्हणून तिनं मागे पाहिलं. मागे पाहिल्याच्या नंतर देवी इथंच गुप्त झाली, एवढ्याच अंगापर्यंत. मग तिनं तिथंच वारली बाई तिथंच वारली, तिथं समाधी आहे शनी मंदिरपाशी.
ती बाई. हो का?
अशी आख्यायिका आहे.
देवीची सर्व माहिती आणि देवीची काय कहाणी आहे पहिली पुरातन, तर ती देवबाप्पांनी सांगितलेली आपल्याला. आणि त्याच्यानंतर यशप्राप्ती हो त्यासाठी प्रत्येक म्हणजे ओटी भरतात देवीच्या गाभाऱ्यात. तर देवबाप्पांनी यशाचा नारळ दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर तेच आपल्या ज्ञानोमामा आणि मामीसाठी पण या जोडीचं पण आनंदमय जीवन जावो आणि लवकरच ज्ञानोमामा पोलीस भरतीमध्ये लागो, कारण की आता 17,000 जागा निघालेल्या आहेत. तुम्ही पण भरतीची प्रॅक्टिस करत असाल तर लवकर अभ्यास करा आणि तयारीला लागा भरतीच्या.
मला नाही माहिती.
पाणी.
लेणं पाणी टाक तिच्या तोंडामध्ये. ज्ञान मामा देते तुला, थांब. हात पुढं कर, हात. हा.
ड्रेसवर तिच्या.
हातावर घेऊ दे ज्ञानू.
कसं होत आहे, सगळा ड्रेस भिजायला तिचा.
तिला नारळ पाणी खूप आवडते.
पाणी आवडते तिथं.
पाणी आवडते का?
हँकी आहे का?
हँकी नाही, मामीची साडी आहे घे.
ना बाबा, आपल्याला साडी.
ते ज्ञानमामाचा रुमाल आहे ना, घे. हँकी आहे का? चल जाय, देवीला नेऊन ठेवून ये.
देवीला नेऊन ठेवा थोडं.
कोण येऊ दे आता, फिरून आल्या मजा होते ते.
मला थोडंसं.
देवीला ठेवायचं.
मला एक घातलं ना पहिले. एक मिनिट दे तर मम्मी, एक मिनिट दे.
देवीला नेऊन ठेव अगोदर पण. देवीला ते ठेव आणि दुसरं देते.
इथं ठेवते देवाला इकडे.
जाय पळ, देवीला ठेव. चला चला.
राणे सावरगावपासून खूप जवळ असं माझ्या बहिणीचं गाव आहे बोरगाव आणि तिथे गेलेलो मी आणि सोनी मामी. सोनी मामी पहिल्यांदाच तिच्याकडे आली, त्याच्यामुळं सोनी मामीची तिने साडी चोळी करून ओटी भरली. आणि सोनी मामीची झालं की मी पण खूप दिवसाच्या नंतर ताईच्या घरी गेले, तर ताईची मायेची ओटी म्हणजे खूप सुंदर साड्या तिने आमच्याच मनावर घेतल्या होत्या. आणि thank you sari ताई, खूप छान साडी घेतलीस आणि अशीच तुझी माया आमच्यावर कायम राहू दे. आणि आमची ताई खरंच खूप मायाळू आहे. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा.